Rahaupdatenews.
जनतेच्या आग्रहास्तव उमेदवारी, विकासाचा संकल्प, सेवाभावाचा दृढ विश्वास. चाळीसगाव नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 1मध्ये सर्वसाधारण महिला प्रवर्गातून कल्पना हिरामन पाटील या पुन्हा एकदा लोकांच्या सेवेसाठी सज्ज झाल्या आहेत. काम केलंय आणि अजून काम करण्यासाठी कटिबद्ध आहोत, असा ठाम विश्वास व्यक्त करत त्यांनी आपल्या उमेदवारीची घोषणा केली आहे. प्रभागात एक मराठा चेहरा म्हणून कल्पना पाटील या नेहमी चर्चेत राहिल्या आहेत. गेल्या काही वर्षात प्रभागातील पायाभूत सुविधा उभारण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न उल्लेखनीय ठरले आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या चिरंजीव गणेश पाटील यांनी कोणतेही पद नसताना केवळ जनसेवेच्या भावनेतून प्रभागातील विविध विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयाचा निधी आणण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. रस्ते, गटारी, स्ट्रीट लाईट्स अशा मूलभूत गरजांच्या कामांवर सातत्यानं लक्ष ठेवून गणेश पाटील हे आज वॉर्डातील जनतेच्या मनात एक लोकप्रिय आणि विश्वासार्ह चेहरा बनले आहेत. ते अहोरात्र वॉर्डातील नागरिकांच्या अडचणी दूर करण्यासाठी कार्यरत असून त्यांच्या या सातत्यपूर्ण प्रयत्नांची दखल जनतेनं घेतली आहे. जनतेच्या प्रचंड आग्रहास्तव कल्पनाताई पाटील यांनी यंदाच्या निवडणुकीत उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांना पक्षाचं तिकीट मिळणार असल्याची शक्यता प्रबळ आहे. मात्र तिकीट मिळो वा न मिळो, जनता त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहील असा विश्वास व्यक्त करत त्यांनी हे सांगितलंय. वॉर्डातील नागरिकांपैकी अनेकांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की कल्पनाताई अपक्ष म्हणून लढल्या तरी आमचे उमेदवार त्याच असतील, अशी भूमिका स्पष्टपणे जनतेनं मांडली आहे. जनतेची ही अढळ साथच त्यांच्या उमेदवारीची खरी ताकद ठरणार आहे. सध्या कल्पनाताई आणि गणेश पाटील यांनी प्रभागातील प्रत्येक घराघरात भेटीगाठी सुरू केल्या असून नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. ठिकठिकाणी त्यांचं स्वागत होत असून महिला वर्गासह युवकांमध्येही त्यांच्याबद्दल उत्साह दिसून येतोय. जनता जनार्दन नक्कीच न्याय देईल, असा दृढ विश्वास कल्पना पाटील यांनी व्यक्त केला आहे. आगामी निवडणुकीत जनतेच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात करण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. प्रभाग क्रमांक 1मध्ये आता चर्चेचा एकच विषय, कल्पनाताई पाटील यांची उमेदवारीच. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.